मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाने आर्थिक वर्ष एप्रिल दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान विना तिकीट व अनधिकृत प्रवास करणाऱ्या विरोधात जोरदार मोहीम राबवीत दोन लाख प्रवाशांवर कारवाई केली असून त्यांच्याकडून तब्बल नऊ पॉईंट शेहेचाळीस कोटी रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. सुरक्षित, सुरळीत व आरामदायी प्रवासासाठी मध्य रेल्वेने अवैध प्रवासाला आळा घालण्यासाठी शून्य सहिष्णुतेचे धोरण अवलंबले आहे. त्याअंतर्गत सोलापूर विभागात स्टेशन तपासणी, ॲब्यूज तपासणी, सघन तपासणी तसेच मेगा तिकीट तपासणी मोहिमा राबवण्यात आल्या. मेल एक्सप्रेस, प्रवासी तसेच विशेष गाड्यांमध्ये ही कारवाई सातत्याने करण्यात आली. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये संपूर्ण मध्य रेल्वेने चौतीस पॉईंट चौतीस लाख विनातिकीट प्रवाशांकडून दोनशे तीन पॉईंट शहात्तर कोटी रुपयांचा विक्रमी दंड वसूल केला आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर विभागानेही आपली कामगिरी भक्कम ठेवत उल्लेखनीय महसूल गोळा केला आहे. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना अधिकृत तिकीटशिवाय प्रवास टाळण्याचे आवाहन केले आहे.